करण्यात आलेली आहे. काय पहिली?
असं आहे की आम्ही 2-3 दिवसापूर्वीच जेवढे विरोधी पक्षातले सर्व पक्ष आहेत, म्हणजे सत्ताधारी पक्ष सोडून जेवढे पक्ष आहेत, सर्वांनी एकत्र येऊन निवडणूक आयोगाला आम्ही मागणी केली होती की मतदार याद्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात घोळ करण्यात आलेला आहे, फार मोठ्या प्रमाणात त्रुटी आहे, फार मोठ्या प्रमाणात पहिलेपासून मागणी होती. आणि खरोखरच या सरकारला जर पारदर्शक निवडणुका घ्यायच्या आहेत तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या. EVMमध्ये 100% मॅनिप्युलेशन होते हे अमेरिकेपासून तर सर्व जगांच्या प्रमुखांनी सांगितलेलं आहे. या क्षेत्रातल्या प्रमुखांनी सांगितलं आहे की EVM hack करणं कठीण नाही, EVM hack होऊ शकते. EVMला तुम्ही असं आहे, जसं प्रोग्रामिंग केलं, जसा प्रोग्राम दिला तशा पद्धतीनं EVM निकाल दाखवते. त्याच्या बाबतीत सुद्धा का Election कमिशन काय ऐकायला तयार नाही? मतदार यादीच्या घोळच्या ज्या आहेत मोठ्या प्रमाणात त्याच्या बाबतीत ऐकायला तयार नाही. अनेक मतदार बाहेरच्या राज्यात इथं येऊन त्यांची नोंद करण्यात आलेली आहे, त्याच्या बाबतीत ऐकायला तयार नाही. त्याच्यामुळे ह्या निवडणुका पारदर्शक होऊ शकत नाही.
दुबार मतदाराच्या नावासमोर जे आहे ते डबल स्टार असणार आहे आणि दुबार मतदाराचे प्रतिसाद न दिलास तर नाव रद्द सुद्धा करण्यात येईल, असा जो आहे अधिकारी संपर्क साधून एक नाव रद्द करण्यात येईल अशा प्रकारे सुद्धा निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे.
त्यांनी सांगितलं निवडणूक आयोगाने की ज्या ठिकाणी दुबार मतदार आहे तिथे आम्ही डबल स्टार लावू आणि त्यांच्याकडनं डिक्लेरेशन घेऊ. आता हे कुठे मला वाटतं हे बिलकुल शक्य नाही. आता त्यांचं डिक्लेरेशन घेणार, याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत, अनेक घोळ आहे याच्यामध्ये.
म्हणजे
फक्त ॲप निर्माण केला, दुबार मतदानाच्या बाबतीत आम्ही डिक्लेरेशन घेऊ म्हटलं, हे अशा पद्धतीनं ते मतदार इथे आले आहेत. दुबार मतदाराच्या व्यतिरिक्त सुद्धा मतदार याद्यामध्ये घोळ आहे, त्याच्या बाबतीत काहीच बोलले नाही ते.
आयोगाचीच बनवाबनवी.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या घरामध्ये 120 मतदार नोंदले, त्याच्या बाबतीत काही बोलले नाही. अशा अनेक ठिकाणी, अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक मतदारसंघामध्ये अशा पद्धतीने घोळ आहे. त्या संपूर्ण मतदार यादीतील ज्या चुका आहेत, जो घोळ आहे, त्यांनी तो दुरुस्त करायला पाहिजे होता आणि दुरुस्त करूनच मग निवडणुका घ्यायला पाहिजे होता. तेव्हा सर्व निवडणुका पारदर्शक झाल्या असं लक्षात आलं असतं, असं समजले असते सर्व लोक.
सर्व राजकीय पक्षांचा विरोध असल्याचे कारण दिलं जातं.
आयोगाने हा अट्टहास फक्त भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली केला. केंद्रातलं निवडणूक आयोग असो की राज्यातलं निवडणूक आयोग असो, हे सर्व सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली त्यांनी त्यांना काम करते आहे.
आज आमचं जेव्हा सर्वपक्षीय डेलिगेशन त्यांना भेटायला गेलं होतं तर त्यांना तिथे बसून ठेवलं, तासोन तास बसून ठेवलं. म्हणजे जे निवेदन द्यायला गेलं होतं त्या निवेदनावर शरद पवार साहेबांची सही, उद्धव ठाकरे साहेबांची सही, राज ठाकरे साहेबांची सही, काँग्रेसचे अध्यक्ष सपकाळ साहेबांची सही, बाकी सर्व जयंत पाटीलपासून सर्वांच्या सह्या त्याच्यामध्ये होत्या शेकापाचे. पण त्यांचं निवेदन घेऊन गेलं असताना त्यांना बाहेर तासोन तास त्या ठिकाणी बसून ठेवलं आणि त्यांनी ज्या आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला त्यांची बाजूसुद्धा Election कमिशननी ऐकून घेतली नाही. म्हणजे किती दबावाखाली हे संपूर्ण निवडणूक आयोग काम करते याच्यावरून सर्व लक्षात येईल.
बरं, कोर्टात त्यांनी
कोर्टाने जरी सांगितलं असतं 31 जानेवारी, तरी कोर्टाला जर सांगितलं असतं की आम्हाला याच्यामध्ये काही विरोधी पक्षाच्या लोकांनी आम्हाला तक्रारी केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये काही सत्यता आढळते, त्याच्यामुळे आम्हाला तुम्ही जर 31 तारीख दिली असली तरी आम्हाला थोडी तारीख वाढवून द्या, तर हायकोर्टाने किंवा कोर्टाने नक्कीच तारीख वाढवून दिली असती. कोणालाही वाटतं की किंवा ज्या काही निवडणुका व्हायच्या त्या पारदर्शक पद्धतीने झाल्या पाहिजे. जे काही निकाल लागायचे आहे नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती याचे निकाल पारदर्शकपणे लागले पाहिजे, हे सगळं सर्वांना वाटतंय. आता तर फार मोठं प्रश्नचिन्ह आहे संपूर्ण निवडणुकीच्या निकालाच्या समोर आणि निवडणुकीच्या संपूर्ण प्रक्रियेसमोर.
या संपूर्ण प्रक्रियेच्या घेऊन आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? न्यायालयात एक पर्याय शेवटला तुमच्या
तेच आम्ही आता जे कायदे तज्ज्ञ आहेत त्यांच्याशी चर्चा करू. प्रमुख मंडळी एकत्र बसतील, प्रमुख मंडळी एकत्र बसून चर्चा करतील आणि निर्णय घेऊ.
निवडणूक.
बरं देशमुख साहेब, अशा स्थितीमध्ये जर निवडणुका जर पार जर पडल्या तर महाविकास आघाडीसाठी हे किती घातक असू शकते किंवा तुमच्यासाठी नुकसानकारक असू शकते?
महाविकास आघाडीसाठी हे फार घातक असू शकतं. मी परत सांगतो, Maharashtra चे निवडणूक आयुक्त यांनी बोलताना एक वाक्य जे बोलले की आम्हाला मतदार यादीतल्या जेवढ्या चुका स्वच्छ करायच्या होत्या चुका किंवा जेवढ्या चुका दुरुस्त करायच्या होत्या तेवढ्या आम्ही केल्या. मग त्यांनी असं म्हटलं नाही की आम्ही मतदार यादीतली 100% चुका दुरुस्त केल्या, हे त्यांचं स्वतःच वाक्य आहे. याचाच अर्थ त्या मतदार याद्यामध्ये अजूनही सुद्धा चुका आहेत, अजूनसुद्धा घोळ आहे. हे स्वतः दिनेश वाघमारे साहेब हे Election कमिशनचे जे Maharashtra चे प्रमुख आहेत त्यांनी स्वतः कबूल केलेलं आहे.